laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अद्वैत प्रचंड चिडतो आणि तो नयनाला खूप बोलू लागतो की मागच्या वेळेस पण एवढं झालं होतं तरीसुद्धा आता तू अशीच वागते आहे आणि तुला मॉडेलिंगच करायचं आहे ना, मग तू आपल्या ब्रँडसाठी कर ना, आपल्या विरुद्ध जी ब्रँड आहे त्याच्यासाठी का करते आहे? तेव्हा मात्र आता घरातले सगळेजण नयनावर प्रचंड चिडलेले असतात. इकडं अद्वैत मात्र आता नयनाला खूप सुनावतो. तेवढ्यातच आता त्यांचं बोलणं सुरू असतं, तर इतक्यात मात्र पत्रकार लोक सगळेजण त्यांच्या घराबाहेर गोंधळ घालतात. गार्ड्स लोक त्यांना अडवतात, परंतु ते काही ऐकायला तयार नसतात. हा सगळा आवाज मात्र आता घरातील सगळेजण ऐकता आणि आता फारच टेन्शनमध्ये येतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता कला मात्र नयनाला वॉर्निंग देते, जर तू यापुढे चुकलीस ना तर लक्षात ठेव, माझ्या एवढं वाईट कोणी नाही, तुला असा धडा शिकवेन ना तर बघ. तेव्हा नयना तिला म्हणते, काय करणार आहेस तू? आता मात्र कला म्हणते, मी जे काही करेल ना ते मात्र तुझ्या आयुष्यभर लक्षात राहील, हे विसरू नको. दुसरीकडे आता राहुल अद्वैत आणि कलाचं बोलणं चोरून ऐकतो, तर कला म्हणत असते, तुला आठवतं का त्या गुरुजींनी आपल्याला सांगितलं होतं नीट चेक करा की कुंपण शेत खात नाही ना, तर तेव्हा अद्वैतला संशय येतो, म्हणजे नैना हे सगळं करत असेल का, असं म्हणून त्यांना आता संशय नैनावर जातो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.